हाय गाईज, गुड मॉर्निंग, ते सॉरी गुड आफ्टरनून. आता मस्त सव्वा तीन वाजले. मी आले उसाला पाणी बघायला. आता तुम्हाला दाखवते पाणी चालू आहे कुठे. तर हे बघा पाणी कसं चालू आहे, दिसते का तुम्हाला? ते पाणी चालू आहे. तर आता आपल्याला ऊस भरलाय का नाही बघायचं. एवढ्या ऊसात बघा, हा ऊस इकडं कोणीच नाही, एक मीच आहे, मीच आलेली आहे का, कोणीच नाही इकडं, वावर हे झालेलं आहे. चला आता आपल्याला पाणी बघायला जायचंय, कुठपर्यंत भरलाय आणि कुठपर्यंत नाही. कोणीच नाही इकडं, मी एकटीच आहे. भीती तर वाटते, पण भीती वाटून पण काय होणार आहे का? आपण इथनं जाऊया. इथं पण काटे आहेत. हा रोप पण येतो का. आता आपण याच्यावरनं जाऊया वरप्यावरून. तो वाफा उपटलाय वाफाचा. पाणी बघायचंय किती झाले, किती काय, किती झाले, किती नाही. मी बंद करायला ते चालू करून द्यायला वालावरती. तर मी म्हटलं मी कोणीच नाही इथं, ना आहे सुद्धा आणि आपलं देव आपल्या पाठीशी आहे. ते बघा तिकडं दिसते का, तिकडं रोप उपटतात ते माणसं आहेत, गाडी भरून चालली. कांदे लागवड चालू आहे ना सध्या. तुमच्याकडं चालू आहे का कांदे लागवड? आमच्याकडं तर ह्याच टायमाला चालू होती कांदे लागवड. लोकांची धावपळ नसती. इथं पण रोप आहे बघा, ट्रॅक्टर नेलेले. तर आपण इथं बघूया मध्ये कडची सरी तर नाही भरली. बघू कडची सरी भरली आहे का काय. कडची सरी तर नाही भरलेली. पाणी आले इथपर्यंत, पण कडच्या सरीला का पाणी आहे ना काय माहिती. कडच्या सरीलाच पाणी काय आहे ना काय माहिती काय झाले त्याला. परत नाही तर पाणी लावून द्यायला लागन. डब्बल यायचं म्हणलं का लई हे होतं बाबा, दुकान बंद करायला लागतंय मला यायचं म्हणलं का. पाहिलं किंवा काय तर आहे का, काय सांगता बाबा, लई एडिटिंग वगैरे करायला लागतंय. बघूया बरं का कितपर्यंत झालं कितपर्यंत नाही. पाणी तर वाजतंय बरोबर का मंडळी. भीती वाटते बाबा, जायला लागतं इथून तिथून, तसं रस्ताच नाही राहिला. सगळा ऊस मोठा झाला का रस्ताच राहतो. वरून पाणी चालले खालच्या ऊसात फार.
भरले, वरून पाणी चालले बघा खालच्या ऊसात. हे मगाशी मी बंद करून दिलते, आले नव्हते मी ते, तो नाही ब्लॉग बनवला. तर हे वरून पाणी चालले आता, म्हणजे त्या तिथून पाणी चालले, तो आवाज येतो, ते आवाज घाबरले म्हणजे काही. तर चला आता आपण बँड बंद करू ते आणि त्या ऊसावर, छोट्या ऊसावर पाणी काढून द्यायचं आता आपल्याला. तर आपण इकडून जाऊ आता. आले होते तर वरून नाही जाते, इकडून जाऊया. चला, थोडं तरी कसं तरी आवाज आला तरी भीती वाटत. पण आता ना आपण जाऊया, बँड आवळून देऊया. सगळंच बघायचं मुलगा होत नाही आणि ते तर चालतं पण येत नाही मला एकतर, कारण का दोन तीन दोन दिवस अवघड केली ना कांद्याची, त्यामुळे तसंच आले मला. पायच दुखत आहे तेवढे की जाम झाला म्हणतात त्याला, चालताच येत नाही. असं ऊन पण लागते बघा, दिसत असेल. शेतात यायचं, करायचं सगळं काम. आता आपण इकडनं जाऊया, रोपात नको जायला, काटा भरला मला. चला आता आपण आहे ना बँड आवळून देऊया आणि तिकडं खोलू, त्या छोट्या उसावरती खोलू. या उसातून जाते. कडाची सरी काय नाही भरली, पाणी तर चाललंय तिकडं फार खालच्या उसात. कशी बारी दिली काय काय माहिती. म्हटलं असं दिलेलं वारं म्हणून मी काय दिलंच नाही वारं, तर ते असं झाले. आता बघते मी त्यांना एक फोन करते, सांगते कडाची सरी नाही भरलेली, बाकीचं सारा भरल्यात, पाणी चाललंय. आता आपण ना त्यांना फोन करते, ते काय म्हणतात बघते आणि मग पर बँड आवळते. तर चला बाय बाय. तर आता आपण ह्या बा ह्या बारक्या ऊसावर बँड चालू केलेलं आहे. आता आपल्याला त्यातून मायांमध्ये पाणी हे करून दिलेलं आहे लावून, पाहू शकतो दिसतं बघा मायामध्ये पाणी दिलेलं लावून. आता आपण खालच्या ऊसावरती जाऊ, बघू ते आहे का नाळ्या मोकळ्या, म्हणजे आपल्याला घरी जायला घरी जायला म्हणजे ते पण दुकानावर जायचं, दुकान उघडवायचं. आज लय वेळ बंद राहिलं, चालता येत नाही म्हणजे हे काय करता पटापट. आणि त्यात ऊस कापतोय कडनी साईड चालायचं म्हणलं का.
हे राम दुहाई. बघा ऊस असा हिरवागार आहे. आत्ता येतात तरी शिरायला भीती वाटते, म्हणजे कापतो बिपतो आणि मोठा झालं तर मग फारच शिर शर्तच येत नाही. तर मग भीती वाटते वाघाची, त्यामुळं. तर एक दगड आहे त्या पायपाला, आपण तो दगड काढूया. काढला आपण दगड तो. आता दगड आजूबाजूला इथं माणसं आहेत, रुवा त्यात. तर आता चला, आता आपल्याला जायचं घरी. आता सगळं केलं व्यवस्थित, पाणी वगैरे लावून दिले सगळं. आता आपण जाऊया घरी आणि थेट घरून दुकान उघडायचं. आता आपल्याला उशीर झाला आहे. चला बाय बाय. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. बाय.